नमस्कार मित्रांनो, आज मुंबईच्या पहिल्या भाजपाच्या पहिल्या महिला महापौर म्हणून रितू तावडे यांनी शपथ घेतली. यावेळेला सभागृहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम आणि इतर नेते मनोज कोटक वगैरे उपस्थित होते. मी आपलं दुपारी असंच यूट्यूब चाळत होतो तेव्हा व्हिडिओचं थंबनेल दिसलं की सभागृहात देवेंद्र फडणवीस आणि अमित साटम यांच्या उपस्थितीत, म्हणजे उपस्थित परंतु जयघोष मात्र ठाकरेंचा. मग मला कळे ना काय ठाकरेंचा जयघोष करायचं कारण काय, तर ती बातमी, अर्थात बातमी देणारं मुंबई तक होतं, म्हणजे ज्याला प्रतिसामना किंवा सामनाची सुधारित आवृत्ती असं म्हणता येऊ शकेल. तर कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस आणि अमित साटम उपस्थित असताना उबाठा सेनेच्या नगरसेवकांनी ठाकरे ठाकरे करून सभागृह दणाणून सोडलं. म्हणजे कशा प्रकारे महापौर तुमचा पण घोषणा आमच्याच, मुंबई तुमची, महाराष्ट्र तुमचा पण मुंबई आमची, मुंबई तुमची पण पालिका आमची, पालिका तुमची पण घोषणा आमच्या. म्हणजे कोणत्या थराला आपण गेलेलो आहोत हे त्यांना कळायला पाहिजे होतं. परंतु आणि नंतर मी बघितलं तर आज सगळ्यांनी सगळ्या प्रकारच्या घोषणा दिल्या. जेवढ्या ठाकरे ठाकरे अशा घोषणा झाल्या त्याच्यापेक्षा मोदी मोदी अशाही घोषणा झाल्या आणि देवाभाऊ देवाभाऊ अशाही घोषणा झाल्या. पण बातमी दाखवली ठाकरेंच्या जयघोषाने सभागृह दणाणलं. बरं ठीक आहे, दुपार झाली, संध्याकाळी बघतोय तर डिबेट कशावर, तर म्हणे आता एकनाथ शिंदे काय करणार. म्हणजे ठाकरेंच्या फुग्यातली हवा बाहेर पडल्यामुळे बहुतेक आता नवीन फुगा कुठला शोधायचा उडवायला पुढची तीन चार वर्ष, तर लगेच यांचं काम सुरू झालं, शोध सुरू झाला आणि त्यांनी एकनाथ शिंदेंच्या फुग्यात हवा भरायला सुरुवात केली. म्हणजे आता ठाकरे बंधूंमध्ये आणि ठाकरे नावात फारसं काही उरलं नाही आहे हे बहुधा अनुजा आणि साहिल दोघांच्याही लक्षात आलं. कारण ज्या प्रकारे चंद्रपुरात उबाठा सेनेचे साही नगरसेवक भाजपाच्या मांडीवर जाऊन बसले, जे आग्रह होता स्वतःच्या महापौरपदासाठी, पण गेले मात्र भाजपासोबत.
यातनं एक गोष्ट स्पष्ट आहे की आता ठाकरे बंधूंचं त्यांच्याच पक्षात कुणी ऐकेन असं झालेलं आहे आणि नगरसेवकही स्वतःचा विचार करू लागलेले आहेत आणि त्यामुळे हे भवितव्य काही दिसत नाही आहे इथे असं म्हटल्यावर मग आता शिवसेनेकडे आपला मोर्चा वळवायचा आणि शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या फुग्यामध्ये हवा भरून भाजपा विरोधात उभा करायचा लगेच प्लॅन सुरू झाला. मग आता शिंदे काय करणार? निमित्त होतं कुठल्या तरी इंडियन एक्सप्रेसमधल्या का कुठल्या तरी बातमीचं की कशा प्रकारे भाजपाचा ग्रामीण भागात विस्तार झालेला आहे. पूर्वी भाजपाला जेवढं यश मिळायचं जिल्हा परिषद आणि पंचायती पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये त्याच्यापेक्षा अधिक मोठं यश मिळालेलं आहे. कनिष्ठ महापालिकांमध्येही मोठं यश मिळालेलं आहे. शहरी भागात तर भाजपाचा दबदबा होताच, पण जिथे शिवसेनेची सत्ता होती, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, कोकण असेल, तिथेही भाजपाचा नुसता शिरकाव झालेला नाही आहे. भाजपा वेगाने पुढे जातोय आणि त्यामुळे आता दोन हजार एकोणतीस साली भाजपा स्वबळावर लढणार आणि मग शिवसेनेचं काय होणार? मग शिवसेना आता सरकारला असलेला पाठिंबा काढून घेणार का? एकनाथ शिंदे स्वतःला एक मराठा नेता म्हणून स्वतःचं ब्रँडिंग करणार का? म्हणजे नाना तराच्या शक्यता, त्याची चर्चा. शिंदे काय करणार, कधी काय करणार दोन हजार एकोणतीस साली चर्चा कशाला? कारण ठाकरे बंधूंमधनं आता काही निघत नाही असं झालं. पण मला एक गोष्ट स्पष्टपणे माहिती आहे आणि ती बहुतेक साहिल आणि अनुजा यांना माहिती नसावी की एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे नाही आहेत. आयत्याच्या जीवावर कोयता मारायला ते उद्धव ठाकरे नाही आहेत. एकनाथ शिंदे राजकारणात स्वतःच्या स्वतःच्या परिश्रमांवर, स्वतःच्या कष्टाने वरती आलेले आहेत आणि वरती येऊनही त्यांचे पाय जमिनीला आहेत. ज्या पक्षासोबत आहेत तो पक्ष किती तयारी करतो, किती मेहनत करतो, निवडणुकांना किती गांभीर्याने घेतो हे एकनाथ शिंदेना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी पहिल्यापासनं भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाशी चांगलं ट्युनिंग ठेवलेलं आहे. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याशी किंवा जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी चांगलं ट्युनिंग ठेवलेलं आहे. कदाचित स्पर्धा असू शकते, कारण राजकारणात प्रत्येकजण एकमेकाला स्पर्धकाप्रमाणे बघतो आणि त्यामुळे स्पर्धा असू शकते. कधी कधी एकाच योजनेचं श्रेय दोघांनी घेण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो. परंतु एकनाथ शिंदेनी उद्धव ठाकरेंसारखे रुसवे फुगवे शि खिशातले राजीनामे बाहेर काढू, सर स्वतःच्याच ज्या सरकारमध्ये बसलोय त्या सरकारविरुद्ध आग्रह लेखल्या त्याच्यावर टीका करा, मुख्यमंत्र्यांना न बोलवताच एखाद्या पायाभूत सुविधा प्रकल्पाचं भूमिपूजन उरकून घ्या, कोस्टल रोडच्या बाबतीत झालं, असे थिल्लर प्रकार एकनाथ शिंदेनी कधी केले नाही.
हा मुद्दा खरा आहे की ज्या प्रकारे भाजपाचा विस्तार होतोय त्याच्यातनं भाजपाला एक नवीन आत्मविश्वास मिळालेला आहे. आणि शिवसेनेसाठी ही गोष्ट खरी आहे की शिवसेनेला आपली उपयुक्तता आता सिद्ध करायची, म्हणजे उद्धव ठाकरेंविरुद्ध लढणं, ठाकरे सेनेविरुद्ध लढणं आणि त्याच्यात जिंकणं हे त्यांनी करून दाखवलंय. मुंबई महापालिकेत जागा कमी असतील पण विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. पण एकदा केल्यानंतर पुढच्या निवडणुकीत स्वतःच्या नावावर, स्वतःच्या जीवावर मतं घ्यायची, लोकांचा पाठिंबा मिळवायचा, तर एकतर मोठ्या प्रमाणावर काम केलं पाहिजे. त्या कामाच्या बाबतीत एकनाथ शिंदे कधीही मागे हटणारे नाही आहेत. आणि दुसरीकडे एक त्याला काहीतरी नॅरेटिव्ह पाहिजे की आपण भाजपाच्या विचारधारेचे आहोत पण भाजपापेक्षा वेगळे कसे आहोत. असा कोणता मतदार आहे की जो कदाचित भाजपाला मतदान करणार नाही पण तो आपल्याला मतदान करू शकेल. संघटनात्मक पातळीवर आपण काय करू शकतो, कोणते नवीन चेहरे पक्षात आपण देऊ शकतो. म्हणजे सगळ्या आमदारांच्या मुलांना, मंत्र्यांच्या मुलांना राजकारणात आणणं हे शिवसेनेचा हा पिंड होता जुना, पण त्याच्यातनं कार्यकर्ता नावाची संस्था अधिक अधिक कमकुवत होत होती. एकनाथ शिंदेना ही गोष्ट दुरुस्त करावी लागेल. काही ठिकाणी त्यांनी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये नेत्यांच्या मुलांना तिकीटं न देऊन चांगला पायंडा पाडला, पण तरी देखील त्यामागे कुठेतरी भाजपाचा दबाव, भाजपाचं एक धोरण त्याला कारणीभूत होतं. पण स्वतःचा पक्ष सांभाळणं, वाढवणं या सगळ्यासाठी भाजपा येथे कुठेही चित्रात नाहीये. ते एकनाथ शिंदेना स्वतः स्वतः करावं लागेल. पण हे करत असताना केंद्रीय नेतृत्वाशी पंगा घेऊन ते ते करणार नाहीत, देवेंद्र फडणवीसांशी पंगा घेऊन ते करणार नाहीत. आजही तुम्ही बघाल एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांसोबत होते आणि त्यामुळे जे काड्या घालायचे उद्योग यांचे गेले अनेक वर्ष सुरू होते आणि त्याच्या गळाला उद्धव ठाकरे लागले आणि नुसते गळाला लागले नाहीत तर मोदी सरकारविरुद्ध आपले बलदंड दंड थोपटून उभे राहिले. ते उद्धव ठाकरेंना कळायला हवं होतं की शरद पवार असो किंवा काँग्रेसचे लोक असो, हे तुम्हाला पुढे करून गंमत बघतायत, तमाशा बघतायत. पण उद्धव ठाकरेंना ते न कळल्यामुळे ते या सगळ्यामध्ये खूप वाहवत पुढे गेले. पण एकनाथ शिंदेंचं तसं नाही आहे. एकनाथ शिंदेंना वास्तवाची जाणीव आहे. मला कल्पना नाही त्यांच्या पक्षाचं भविष्यात काय होईल, भाजपा किती काळ त्यांच्यासोबत लढेल. कदाचित दोघं एकमेकांची स्पर्धा करून दोघेही निवडून येतील आणि एक ड्युओपॉली महाराष्ट्राच्या राजकारणात दिसेल. पण एकनाथ शिंदे मूर्खपणाने विचार न करता आत्मघाती निर्णय नक्की घेणार नाही. आणि तीन साडेतीन वर्षाची निवडणुकांसाठी अंतर असताना रोज राजीनामा देण्याची धमकी दे, काहीतरी रुसवे फुगवे कर, असे करणारे एकनाथ शिंदे नाहीत. आणि भाजपाही जोपर्यंत मिक्ष मित्र पक्षाकडनं त्याची उपयुक्तता आहे, त्याच्याकडे वोट बेस आहे, त्याला मतं मिळत आहेत, तोपर्यंत भाजपाही मित्र पक्षाला आपल्यासोबत घ्यायला भाजपाला काही प्रॉब्लेम नाही आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदी बसवून भाजपाने हे दाखवून दिलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.